कोण महाराष्ट्र मध्ये मा आपले स्वागत आहे खरेदीच्या पहिल्याच दिवशी डाळिंबीला मिळाला सर्वाधिक सहा हजारांचा दर छत्रपती संभाजीनगर बाजार उपसमितीच्या करमाडी येथील उप बाजारपेठेत मंगळवारी डाळिंब टॉमॅटो खरेदीचा शुभारंभ जिल्हा उपनिवारक समृद्ध जाधव यांच्या उपस्थितीत झाला यावेळी तुपेवाडी येथील शेतकरी ज्ञानेश्वर नारोळे यांच्या डाळिंबीला सर्वाधिक सहा हजार रुपयांचा प्रति कॅरेट दर मिळाला पहिल्याच दिवशी दर चांगला मिळाल्याने शेतकरी समाधानी झाले आहे तसेच यावेळी व्यापारी यांनीही समाधान व्यक्त केले आहे आपण जाणून घेऊया शेतकरी आणि व्यापारी यांच्या प्रतिक्रिया काय काय आहे याविषयी बाजार समितीमध्ये सांगाल त्याबद्दल सर माझं नाव रोहन भरत सोनव आहे आपलं फर्म आहे भारत फूड कंपनी नावाने मार्केट कमिटी मध्ये गाळा नंबर बी वन बी टू बी थ्री आज मार्केट कमिटी मध्ये डाळिंबाची आवक होती दीड ते दोन हजार कॅरेट पर्यंत आपला हायस्ट रेट तीनशे रुपये किलो म्हणजे सहा हजार रुपये कॅरेट गेलेले आहे एक कॅरेट असतं वीस किलो त्यानुसार तीनशे रुपये किलो हा आपला माल गेला खालीतला खाली म्हणजे कमीतल्या कमी रेट मध्ये आपला चारशे रुपये कॅरेट माल गेलेला आहे म्हणजे वीस रुपये किलो तर सरासरी मार्केट भाव वगैरे बाकीच्या मार्केटपेक्षा आपला मार्केटमध्ये भाव सरासरी चांगल्या प्रकारे म्हणजे दहा ते पंधरा रुपये किलो जास्त गेलेला आहे आता इथून नाशिक मार्केट मध्ये माल नेला इथं एका पिकमध्ये एकशे आठ कॅरेट असतात तर एका कॅरेटला खर्च आहे शंभर रुपये इथे तुम्ही शेतकऱ्यांनी इथल्या आसपास शेतकऱ्यांनी समजा माल आणला तर वीस रुपये रुपये खर्च असतो नाशिक नेला तर शंभर ते एकशे वीस रुपये खर्च सोलापूरला नेला सांगलीला नेला तिथे पण एकशे दहा एकशे वीस रुपये खर्च तर इथे खर्चही तुम्ही पैसे आजची पैसे आजच्या तारखेलाच भेटतात कॅश पेमेंट भेटतात आठेच्याच भेटतात तुमच्या हिशोबाने आम्ही आजच्या आजचं पेमेंट आजच्या आजच येतो करमाट परिसरामध्ये किती डाळी उत्पादक शेतकरी त्याचा काही अंदाज आहे का आणि किती कॅरेट नेहमी सत्तर किलोमीटरच्या परिसरामध्ये बराच माल आहे असं म्हणजे तीन ते चार महिने हा माल चालेल लाँग टर्म पर्यंत माल आहे चांगल्या प्रमाणात माल आहे तीस टक्के चांगला माल आहे सत्तर टक्के थोडासा मिडियम क्वालिटीचा माल आहे जागेवर खरेदी चालू एकशे वीस एकशे तीस पण आपली इथे खरेदी एकशे पन्नास ते एकशे सत्तर किलो खरेदी चालू आहे याच्यापूर्वी इथले हो, डाळी उत्पादक शेतकरी माल नेत होते आणि त्यांचा काही फायदा होत होता आ, का तिथे दोन वर्षापासून शेतकरी इथले जुने दोन वर्ष पहिल्याची गोष्ट शेतकरी पहिले नाशिकला घेऊन जात होते आ, सांगली साताराला घेऊन जात होते सोलापूरला घेऊन जात होते पण त्यांना आता इथे आपण आल्यापासून शेतकऱ्यांना एक फायदा असा आहे त्यांचा ट्रान्सपोर्टचा खर्च वाचतो ते बाकीचे जे नाशिकचे मार्केट आहेत त्यांच्या तिथे प्रायव्हेट मार्केट असल्यामुळे त्यांना खर्च जास्त लागतो त्यांना कमिशनही लागतं आपल्या मार्केट एपीएमसी मध्ये असल्यामुळे आपल्याला शेतकऱ्याला आडत लागत नाही खर्चही कमी प्रमाणात लागतो आणि शेतकऱ्यांचं जाण्याचा ट्रान्सपोर्टचा जो खर्च आहे शंभर रुपये कॅरेट तो, तो इथे त्यांचा खूप मोठ्या प्रमाणात वाचतो आणि इथे चांगल्या चांगला भावही भेटतो या निमित्ताने शेतकरी बांधवांना काय आवाहन करणार माझं एकच आव्हान आहे एकच त्यांना रिक्वेस्ट आहे की बाकी लांब तुम्ही घेऊन जाण्यापेक्षा तुम्हाला तीन चार गोष्टी एक्स्ट्रा खर्च लागतो तुम्हाला हा दोन म्हणजे दीडशे दोनशे जो खर्च जातो तुम्हाला तो इथे तुमचं वाचेल आणि जो माल तिथे तुमचा शंभर रुपये किलो दीडशे रुपये किलो विकतोय तोच माल तुमचा एकशे दहा एकशे वीस रुपये एकशे पंचावन्न रुपये किलो पर्यंत विकला जाईल म्हणजे मालाचे पैसे मालाच्या भावानुसार आम्ही देऊ आणि चांगल्यातल्या चांगल्या प्रमाणे विकू आणि तुमच्या मालाची जबाबदारी पण आम्ही घेऊ आणि पैशाची जबाबदारी सुद्धा आम्ही घेऊ तुमचे आजचे पैसे आजच्या तारखेलाच भेटेल चालेल ओके धन्यवाद धन्यवाद अजून एक सांगायची विनंती करतो की शेतकऱ्यांनी इथे मार्केटमध्ये आठ ते दहा हजार कॅरेट सुद्धा दिवसाला आले त्याचा लिलाव आजच्या आज होईल आणि आजच्या आज झाल्यानंतर त्याची तुम्हाला रेटही चांगला मिळेल असं नाही की जास्त मला की रेट कमी भेटेल काय जास्त होईल रेट पण स्थिर राहतील मार्केट भाव पण स्थिर राहतील काही अडचण नाही कारण की आप आपल्या इकडे व्यापारी सात ते आठ राज्यामधले आहेत तर राज्य त्याच्यामधले एक पंजाब एक युपी एक महाराष्ट्र एक उत्तर प्रदेश एक दिल्ली एक हरियाणा अशा बऱ्याच राज्यामधले आहेत आता सहसा जास्त भाव देणारे आमच्याकडे साऊथ चे सुद्धा आहेत ते म्हणजे केरळ तामिळनाडू तिथे व्यापारी आहेत जास्तीत जास्त माल आणण्याची कोशिश करावी हे शेतकऱ्यांना विनंती जास्तीत जास्त माल आला तर जास्त जास्त व्यापारी मार्केटला हा फायदा शेतकऱ्यांचा राहील हा फायदा सर्व शेतकरी बांधवांचा सर्व शेतकरी बांधवांचा पण आणि व्यापारी पण वर्गांचा आणि सर्वांचा फायदा होईल सा यानुसार डाळींना सगळ्यात दर भेटला सहा हजार रुपये आणि कमीत कमी दर भेटला पाचशे रुपये खूप काही चांगलं मार्केट आहे आणि पेमेंटची तो ती वस्तू सर्व ते ठरत्यास आहे त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनाही माल आणलं किंवा सर्व शेतकऱ्यांना गाव आहे तुम्ही डाळींब उत्पादक आहात हां याच्यापूर्वी तुम्ही डाळिंबांत आहे त्याच्यापूर्वी आम्ही नाशिक मार्केटला जात होतो नाशिक मार्केटला आमचे दोन दिवस मार्केटला जात होते भाडं वाढत होतं आणि ह्या ठिकाणी भाडं म्हणजे कमी लागतं वीस रुपये भाडं लागतं नाशिकला शंभर रुपये भाडं लागतं आणि नाशिकचं मार्केट आणि हे सारखं आहे काही बदल वाटत नाही हा भाव चांगला आहे जमतेम चांगला मार्केटमुळे शेतकऱ्याला फायदा होतो ह्या मार्केटमुळे शेतकऱ्यांना शंभर टक्के फायदा होतो शेतकऱ्यांना काय आवडत शेतकऱ्याला असं म्हणायचं किंवा माल इथे घेऊन या बाहेर मार्केटला गेले तसं आपल्या जवळच्या जवळ मार्केट चांगला आहे माझं नाव सांगतो ज्ञानेश्वर कोडवलनालवाडी मी तिचोडी गावातले पैठण तालुक्यात मी माझं एक हजार झाडाचा प्लॉट जागेवर गेलचा एकशे बावन्न रुपये मला तर मिळाल होता तीनशे प्लसचा चला अजून एक आता चार हजार झाडं हातामध्ये बघा म्हणलं मार्केटवरती देखील तर आपल्याला इथं कसं वाटतं तर मी ते माझे सहा हजार रुपये कॅरेटनं माल द्यायला तीनशे रुपये मला रेट भेटला मी सरासरी दोनशे प्लसचा माल आणला होता मला असं वाटतं की अशा हिशोबाचं मालिक त्याचा माल लोकांना परवडून समजा आपल्याला जागरपूर तुम्हाला काय फायदा झाला तुम्हाला फायदा म्हणजे आता मला जर एवढं दीडशेचं तीनशे रुपयाचा रेट भेटला तर खूपच फायदा झाला ना माझा याच्यापूर्वी तुम्हाला कुठं माल मिळत होती याच्यापूर्वी मी सोलापूर नाशिकला दिलेलं आहे आणि पण आम्ही व्यापार घेतो आम्ही वाढलं जागी पण माल देतो ते बघायसाठी तुम्ही आलो होती काय रेट आपल्याला आपल्या भेटतो കല്ലോ അതെല്ലാം ഞാൻ ശബ്ദം നൽകി തൂപ്പി ഓടിക്കണം